तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण चर्चा करतोय कर्जत नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने अनेक चेहरे कर्जतच्या राजकारणामध्ये येत आहेत, प्रस्तावित चेहरे पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत. याच अनुषंगाने घुमरे यांच्या नावाची चर्चा थेट नगराध्यक्ष पदाची सुरू झालेली आहे आणि बाजारपेठामध्ये घुमरेंचं वलय जे आहे मोठ्या प्रमाणात भाजपामध्ये निर्माण झालेलं आहे, त्यांचं वलयही भाजपामध्ये आहे. तीन टर्म घुमरे परिवारांनी जे आहे नगरपालिकेची निवडणूक लढवली होती, तिन्ही वेळा ते जिंकून आलेले आहेत. थेट आता नगरसेविका घुमरे आहेत, माजी नगरसेविका, स्वागत आहे तुमचं डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये. खरं तर महिला म्हणून प्रतिनिधित्व तुम्ही केलं, मिस्टरानंतर तुम्ही निवडणूक लढवली, जिंकून आलात. एक महिला म्हणून प्रशासकीय दृष्ट्या पहिल्यांदाच तुम्ही नगरपालिका चढली, अनुभव म्हणून कसा आला? कारण शेवटी महिला म्हणून पायऱ्या उंबरठ्यात झिजवणं, जरी मिस्टर सोबत असले तरी हे सगळा अनुभव शेवटी तुम्हाला नगरपालिकेत पायरी चढायची आणि सभागृहात मांडायचं, मग कसा अनुभव होता? सगळं काही राजकारण कसं घडलं?
नमस्कार. सर्वप्रथम विकासनामाच्या सर्व टीमचे इथे मनापासून स्वागत करते. आज आपण इथे माझा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेला तुमच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आपण जसं म्हणताय की कुठल्याही स्त्रीला लोकप्रतिनिधी किंवा नगरपालिकेत जाऊन जाऊन काम करणं हे काही सोपं नाही आहे. जसं पुरुष जितक्या ओपनली किंवा जितक्या फ्रीली काम करू शकतो, तर महिलांना तसे घर सांभाळून आणि जनतेच्या समस्या मांडणं किंवा जनतेमध्ये सातत्याने राहणं आणि काम करणं हे थोडंसं कठीणच आहे. पण मी जेव्हा नगरसेविका म्हणून निवडून आले तेव्हा आम्ही सेनेबरोबर युतीत होतो आणि असं म्हटलं तर आम्ही नगर परिषदेमध्ये विरोधात बसलो होतो, कारण तेव्हा आपले राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष राजेशजी लाड होते. त्यामुळे विरोधात असताना जनतेचे जे काही समस्या असतील हे सातत्याने दर नगर परिषदेच्या मीटिंगमध्ये सातत्याने मांडणं, मग आपण म्हणू स्वच्छतेची आरोग्य समस्या असेल, आजूबाजूच्या आरोग्य म्हणजे जनतेच्या आरोग्याची समस्या असेल किंवा रस्त्यांची समस्या असेल, कुत्र्यांची समस्या असेल, भटक्या कुत्र्यांची, हे सातत्याने नगर परिषदेमध्ये मांडणं आणि जे काही सोयी सुविधा आपण किंवा जे काही जनतेला अपेक्षित असेल ते सर्व कामं आपण नगर परिषदेच्या माध्यमातून जनतेसाठी करणं, हे काम करण्याचं सातत्याने माझ्या त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आमचा प्रय माझा प्रयत्न राहिलेला आहे. तर आपण मी एक प्रामुख्याने सांगू शकते की म्हाडा कॉलनीमधला रस्ता माझे पती म्हणजे मी निवडून येण्याच्या आधी दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये, हो बरोबर,
तो सिमेंट कॉन्क्रीटचा पहिला रस्ता झाला आणि त्याची रुंदीकरण पण तुमच्या मिस्टरांच्या काळामध्ये त्यावेळेस झालं असं बोललं जातं. नेमकी काय घडलं त्यावेळेला?
बर दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये माझे पती पहिल्यांदा बळवंत घुमरे हे पहिल्यांदा नगर परिषदेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले आणि त्या काळामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा पहिला रस्ता हा माडाचा जो मुख्य रस्ता आहे तो त्या काळामध्ये झाला. म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी तो करून घेतला आणि तो आजही वीस वर्ष उलटल्याने ते सुस्थितीत आहे. म्हणजे तो परत करण्याची नाही, तो वीस रस्त्याने त्याच्या बाजूची इंटरनल रस्ते परत परत दोनदा झाले, पण तो रस्ता करण्याची गरज पडली नाही अजून.
वीस वर्षानंतर तो रस्ता झालाच नाही, म्हणजे करायची गरज पडली नाही, करायची म्हणजे एवढं क्वालिटी तुम काम तुमच्या मिस्टरांकडून,
काम करून म्हणजे आम्ही ते त्यांच्याकडून करून घेतलं. कारण हे बघा, एखादा विकास काम जर करत असेल तर तो विकास काम किंवा कुठल्याही नाही, कुठलाही काम हे जनतेच्या टॅक्समधून, जनतेच्या कराच कर जो जमा होतो त्या निधीतून जमा होतो आणि त्याचा जर अपव्यय होत असेल तर तो जनतेच्या बद्दल केलेली ती प्रतारणा आहे.
म्हणजे बोगस बिल, बोगस बिल किंवा रस्ता बनवण्याचे काम तुम्ही केलं नाही.
त्यामुळे जे काम होईल ते प्रामाणिकपणे आणि चांगलं झालं पाहिजे, ते लॉंग टर्म झालं पाहिजे, हा कायम आमचा उद्देश राहिलेला. त्यामुळे हे विकास कामं करत असताना आम्ही त्याच्यावरती प्रामुख्याने भर दिले. दुसरं अजून एक सांगावं असं वाटतं की आपला जो रस्ता रुंदीकरणाचा जेव्हा विषय आला तेव्हा अनेक व्यापाऱ्यांना त्याचा थोडाफार विरोध होता, कारण प्रत्येक व्यापाऱ्याचं थोडा ना थोडाफार प्रमाणात त्याचं दुकान रस्त्यामध्ये जाणार होतं. त्यामुळे प्रामुख्याने आपण त्यावेळी पहिल्यांदा माझे पती जेव्हा नगरसेवक होते त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन पहिला कर्जतमधला रस्ता रुंदीकरणाचा रस्ता हा कपालेश्वर मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा झालेला आणि त्याची सुरुवात आम्ही आमच्या घुमरे इलेक्ट्रॉनिक्स या दुकानाच्या बाहेरून केली. म्हणजे आपण जेव्हा जनतेला सांगतो किंवा जनतेला आवाहन करतो हे असं करा, तेव्हा प्रथम स्वतः करा आणि मग दुसऱ्यांना आवाहन करा, हा कायम आमचं तत्व राहिलेलं आहे. त्यामुळे विकास कामं करत असताना आपण जनतेला एक प्राईम आपण म्हणतो मेन मुद्दा धरून जनतेच्या सेवेसाठी जे काही करता येईल ते सातत्याने करायचा प्रयत्न केलेला आहे.
कोविडच्या काळामध्ये तुम्हीच दोघं नवरा बायको फिरायचे, बाजारपेठेमध्ये व्यापाऱ्यांना धीर द्यायचे, त्यावेळेचा अनुभव कसा होता बाजारपेठेमध्ये? कारण कोविडमध्ये तुम्ही दोघंच फिरायचे माझ्या माहितीप्रमाणे, कशा पद्धतीने ते त्यावेळेचे प्रसंग काय आठवतात कोविड काळामधले?
आता कोविड काळामध्ये अनेक सेवा कार्य आम्ही केलेली आहेत. आपण जाणता की आम्ही अशा पक्षाचं लोकप्रति आपण प्रतिनिधित्व करतो ज्याचा विचारच आहे की प्रथम राष्ट्र, मग पक्ष आणि मग स्वतः.
स्वतः
त्यामुळे स्वतःबद्दल विचार कमी करणं आणि राष्ट्राचा जनतेचा विचार जास्ती करणं हा आमच्या पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा विचार आहे. त्यामुळे कोविड काळ हा फारच कठीण काळ होता. मग त्याच्यामध्ये आपण जनतेसाठी काय काय करू शकतो, तर लसीकरण जिथे उपजिल्हा रुग्णालयात चालू होतं तिथे आपण कोणत्या पद्धतीने सहकार्य करू शकतो, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना तिथपर्यंत आपण कसं पोहोचवू शकतो, हाही हे हेही आम्ही बघितलं. नंतर उपजिल्हा रुग्णालयामध्ये रोज सकाळी सलग तीन साडेतीन महिने आम्ही तिकडच्या रुग्णांना सकाळचा नाश्ता आम्ही पोहोचवत होतो. म्हणजे आम्ही नेऊन पोचवला नाही तर प्रत्येक रुग्णाला जाऊन दिला. ह्याचा माझा मागचा एकच हेतू होता आमचा असा की त्या रुग्णाची जी स्थिती, म्हणजे तेव्हा काळ असा होता की कोणाचा कोणाशी संवाद होत नव्हता, जे बाहेरचे रुग्णांचे नातेवाईक येते त्यांना भेटू शकत नव्हते, त्यामुळे त्यांची काय स्थिती आहे, त्यांची सुधारणा कशी होते हे नातेवाईकांनाही कळत नव्हतं आणि रुग्णालाही दिलासा नव्हता की माझे नातेवाईक त्यांना भेटायला येते. त्यामुळे त्या दोघांमधला दुवा बनण्याचं काम आम्ही दोघांनी आणि आमच्या घुमरे परिवारातले जे आहेत त्यांनी केलं. म्हणजे आम्ही जर पेशंट्सला नाश्ता देत होतो तर त्यांच्याशी संवाद साधत होतो, त्यांची ख्वाली खुशाली विचारत होतो आणि तोच त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत होतो. ह्याच्याच बरोबर अजून आपण इतर ठिकाणी बरेच ठिकाणी म्हणजे सेवालाल नगर असेल किंवा वीटभट्टी कामगार असतील ज्यांना तेव्हा काहीच रोजगार नव्हता, तेव्हा त्यांच्यापर्यंत अन्न पोचवणं एक वेळचं आणि एक वेळचं धान्य पोचवणं असा सेवा कार्य आम्ही कोरोनाच्या काळात केलेलं आहे. व्यापाऱ्यांनाही दिलासा देणं, कारण तेव्हा कोणाचेच धंदे चालू नव्हते, सगळेच सगळेच बंद होते. त्यामुळे फक्त काय की फळं फुलं जे आपल्या रोजच्या गरजा होत्या एवढ्याच होत्या. पण ह्या काळात ह्या परिस्थितीत सुद्धा आपण कसं उभारू शकतो याच्यासाठी कायम आम्ही जनतेशी, व्यापाऱ्यांशी, नागरिकांशी कायम त्यांच्याशी संपर्कात होतो आणि त्यांना दिलासा द्यायचं काम करत होतो.
तुमचे मिस्टर दोन टर्म जे बैजू घुमरे होते, नगरपालिकेत होते, मग त्यांचा अनुभवाचा फायदा तुम्हाला किती मिळाला? ते अनुभव तुम्हाला देत होते, काय मार्गदर्शन करत होते का तुम्हीच वन साइड चालत होतात? कसं
नाही, त्यांचं आहे बघा, जेव्हा एखादा ऑल म्हणजे माझे पती जेव्हा ऑलरेडी लोकप्रतिनिधी होते तेव्हा त्यांचा अनुभवाचा फायदा मला नक्कीच प्रशासनामध्ये किंवा नगरपालिकेमध्ये आपले मुद्दे मांडताना आपण कसं मांडलं पाहिजे, आपले काय काय गोष्टी आपण जनतेसाठी लोक प्र, आपण प्रशासनाकडनं नगरपालिकेकडनं करून घेतलं पाहिजे, हे सगळे मांडत असताना त्याचा मला खूप फायदा झाला आणि त्यांनी सातत्याने मला गाईड केलेलं आहे. मी असं म्हणणार नाही ते नगरपालिकेत आले, कारण ती जबाबदारी नगरपालिकेत सर्वस्व पेरण्याची माझी होती.
तुम्हाला दिले?
मला तिथे जाऊन जनतेसाठी मांडणं अपेक्षित होतं आणि सुशिक्षित असल्यामुळे ते मी करू शकत होते, पण गाईड करणं हे काम त्यांनी सातत्याने माझ्या केलेलं आहे.
काय साधारण भविष्यामध्ये काय विकास करायचा राहिला? आता पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निवडणुका येतात, पुन्हा एकदा तुम्हाला संधी मिळू शकते, थेट नगराध्यक्ष पदासाठी तुमच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे, काय नेतृत्व तुम्हाला संधी दिला असं वाटतंय?
हे बघा, आपण मी जसं म्हटलं तरी आम तसं आम्ही प्रथम राष्ट्र ह्याला महत्त्व देतो आणि बाळासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारे आणि अंत्योदयाचा विचार करून काम करणारे आम्ही भाजपचे कार्यकर्ते आहोत. म्हणजे आम्ही कितीही आमच्या पक्षातला नेता कितीही मोठा झाला तरी तो स्वतःला कार्यकर्ता समजत असतो आणि आम्हीही स्वतःला अजून कार्यकर्ते समजतो. त्यामुळे पक्ष नेतृत्व आपल्याला संधी देईल नाही देईल हे पक्षाच्या वरिष्ठांच्या हातात आहे, पण त्याच्यासाठी काम करणं आणि सातत्याने काम करत राहणं हे आमचं ध्येय आहे. आतापर्यंत जे आम्ही पंधरा वर्ष नगर परिषदेमध्ये न लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे किंवा तीस वर्ष भाजप ह्या सर्वात मोठ्या जागतिक एक नंबरच्या पक्षामध्ये आपण त्याच्या छत्रछायेखाली काम केलेलं आहे, तर ते काम करत असताना खूप चांगले अनुभव आले.
म्हणून काम केलं.
म्हणजे जे आपण म्हणतो सेवा कार्य, आपण म्हणतो वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करावं, तर ते नुसतं बोलण्यापेक्षा ते खरंच करणं हे किती महत्वाचं आहे हे भाजपने आम्हाला शिकवलंय. त्यामुळे ते करत असताना अनेक सेवा कार्य केलेले आहेत. मग महिलांसाठी आपण प्रशिक्षण वर्ग असो, महिलांच्या सक्षमीकरणाचा विषय असो,
पण हा सगळा बायोडाटा सगळा जो आहे प्रदेश कार्यालयात तुम्ही पाठवला का, किंवा काय वाटतं म्हणजे इच्छुक आहात की काय थेट नगराध्यक्ष संधी दिली गेली पाहिजे, तुमचा सन्मान झाला पाहिजे पक्षाकडे?
न सांगू का, पक्ष पक्ष हा कायम जुन्या प्रामाणिक आणि सातत्याने काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा नेहमीच सन्मान करत असतो. आधीही करत आलेले, म्हणजे तीन टर्म त्यांनी आम्हाला दि जेव्हा एकाच घरामध्ये तीन टर्म जेव्हा त्यांनी आम्ही आम्हाला संधी दिली, हे कायम आम्ही त्या पक्षाचे ऋणी राहणार आहोत.
घरा एका घरामध्ये
पण अपेक्षा तर असतेच, म्हणजे जर पक्षाला योग्य वाटेल की हा आम्ही काम करतोय तर ते नक्कीच आम्हाला संधी देतील.
पक्षाने तुमचा विचार करावा असं तुमचं मत आहे.
नक्कीच नक्कीच
तुम्ही आरोग्याच्या प्रश्नांवर खरं तर खूप महत्व दरवर्षी शिबिर राबवता न चुकता, मग आरोग्याच्या प्रश्नांवर खूप काम करत असताना हॉस्पिटलचा प्रश्न जो आहे तोही निर्माण होतो. कसं पाहताय सगळ्या आरोग्य दृष्टीने? काही लोकांचे अनुभव तुम्हाला आले, कारण पेशंट आले की पहिल्यांदा माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या परिवाराला फोन जातो माझ्या माहितीप्रमाणे. कसं पाहताय हे सगळ्या हॉस्पिटलच्या सुविधेवर?
नक्कीच. आपण म्हणतोय आरोग्याची सुविधा आता आमच्या घरालगतच एक दोन मिनिटाच्या अंतरावर उपजिल्हा रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय हे कर्जत तालुक्यातल्या सर्व ग्रामीण लोकांसाठी हे एकमेव असं रुग्णालय की जो तिथे आपला उपचार करायला येईल. त्यामुळे तालुक्यातल्या आता व्यापारी असल्याने तालुक्यातल्या अनेक अनेक लोकांशी आमचा संपर्क आहे, त्यांचा संवाद आहे, आपले देवाणघेवाण आहे. त्यामुळे एखादा पेशंट जर ग्रामीण भागातून कुठूनही आला तर त्यांना जवळचा माणूस जो पटकन आपल्यासाठी दोन मिनिटात उपजिल्हा रुग्णालयात कोण जाऊन येईल, ते हे घुमरे कुटुंबीय आहेत. हे सातत्य त्यांना असं वाटतं आणि कायम कुठल्याही वेळेला ते आम्हाला फोन केले तर आम्ही तिथे उपस्थित असतो.
किती कॅम्प झाले तुम्ही? कारण दरवर्षी
आतापर्यंत आम्ही आर शंकरा I hospital बरोबर गेली दोन वर्ष सलग फ्री कॅटरॅक्ट ऑपरेशन्स आणि फ्री I checkups असे पंचवीस कॅम्प केलेले आहे. आत्ताच दोन दिवसापूर्वी आमचा पंचवीसावा कॅम्प पूर्ण झालेला आहे. आतापर्यंत हजारो रुग्णांनी त्याच्यातनं ऑपरेशन्स केलेले आहेत, दोन ते अडीच हजार रुग्णांनी त्यांचे चेकअप्स केलेले आहेत आणि त्यांच्या दृष्टी परत आल्याने एक मनस्वी समाधान जे मिळतं त्याला काहीच तोड नाही.
पायाभूत सुविधा कर्जतच्या होत्या, पण अजून शहराला ज्या पद्धतीने झपाटा न्यायला पाहिजे तसं अजून दिसत नाहीये. कसं पाहताय, कुठेतरी शहराचा विकास करावा असं काय तुमच्या मनामध्ये प्लॅन, भविष्यामध्ये थेट तुम्हाला संधीच मिळाली तर हे स्वप्नातलं कर्जत तुमच्या मनामध्ये कसं असणार आहे?
नक्कीच. आता आपण एक चांगलं आपण म्हणतो की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा एकच ध्येय आहे, दोन हजार सत्तेचाळीस फॉर्टी सेवन पर्यंत शंभर वर्षानंतर माझा स्वातंत्र्याच्या शंभर वर्षापूर्तीला माझा देश हा विकसित विकसनशील देश नाही तर एक विकसित देश असला पाहिजे. आणि मग तो जर विकसित देश असेल तर प्रत्ये तेव्हाच होईल जेव्हा आपल्या देशातला प्रत्येक शहर विकसित होईल, आपल्या देशातलं प्रत्येक गाव विकसित होईल. मग ते गाव विकसित करताना आपल्या कर्जतच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पण आपण काही काही गोष्टी करतो. आता विकास म्हटला तर आपल्याला जे नगर परिषदेतून अपेक्षित अशी जी सोयी सुविधा आहे, जे नागरिकांना अपेक्षित आहेत, पाणी पुरवठा असणं, स्वच्छता असणं, चांगले रस्ते असणं, इथे क्रीडांगण किंवा मुलांसाठी खेळण्यासाठी एखादी जागा असणं, किंवा आपण म्हणू क्रीडा आपण क्रीडापटूंसाठी असेल किंवा कलाकारांसाठी असेल, काहीतरी सोयी सुविधा करणं, हे सगळं नगर परिषदेच्या माध्यमातून आपण करणं अपेक्षित आहे. कुठेतरी ते एका धीम्या गतीने चालतंय, हळूहळू नागरीकरण वाढतंय. आताच दोन दिवसापूर्वी आपण म्हणतो इथे नवीन पनवेल इथे नवीन मुंबई इथे मला वाटते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी एका नवी मुंबई एअरपोर्टचं उद्घाटन केलं.
एअरपोर्ट एअरपोर्टचं उद्घाटन
आपल्या कर्जतपासून ते फार कमी अंतरावर आहे, एक तासाच्या अंतरावर आहे. जसं तसं एअरपोर्ट झालं तसं इकडचं नागरीकरण हळूहळू वाढणार आहे आणि ते वाढल्यानंतर कर्जतमधल्या नागरिकांना जे आहेत स्थायिक त्यांना कुठलाही त्रास होई नको त्याच्यासाठी, आणि इथे नंतर नागरिकरण वाढणार आहे त्याच्यासाठी ज्या सोयी सुविधा लागणार आहेत त्या आपण आत्तापासूनच करायला सुरुवात केली तर पुढे कुठेतरी अजून पाच दहा वर्षानंतर आपल्याकडे सुविधा नाही आहेत असं आपल्याला बोलावं नाही लागणार.
वाढणार.
आपण म्हणतो पाण्याची सुविधा, पाणी आत्ताच आपल्याकडे मोदीजींच्या संकल्पनेतून हर घर जल म्हणून आपल्याकडे जल पाणी योजना चालू झाली आहे, ती आत्ता कार्यरत आहे, ती अजून पूर्णत्वाला नाही आली.
हो, जे योजना
पण मी असं म्हणत नाही की आपल्याला प्रत्येक ना कुटुंबाला चोवीस तास पाणी मिळेल, कारण त्याची गरजच नाही. मी एक महिला आहे, मला माहिती आहे मला चोवीस तास पाण्याची गरज नाही. पण महिलांची अपेक्षा काय आहे की आम्हाला पुरेसं आणि नियमित पाणी मिळालं पाहिजे, नियमित वेळेत पाणी आलं पाहिजे, पुरेसं पाणी आलं पाहिजे, त्याच्यासाठी ते सफिशियंट आहे.
वेळेत पाणी आलं पाहिजे. पण आजही हंडा मोर्चा काढावा लागतो नगरपालिकेवर लोकांना.
सांगू का, नागरीकरण नागरीकरण वाढतंय, पाण्याचा रिक्वायरमेंट आहे ती वाढते, मग ती कुठेशी आपण पुरेसं नाही पडलं.
पाण्याचं नियोजन कुठे होतं?
मग आता पाण्याच्या टाक्या कमी आहेत, ते वाढवण्याची गरज आहे. पाण्याचे पाईपलाईन्स हे खूप जुने आहेत, त्यामुळे कुठेतरी ते झीज होत आहे, सारखा लिकेजचा प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे हे कुठेतरी बदलण्याची गरज आहे. आता जो पाणी योजना येईल त्याच्यामध्ये हे सगळं कालांतराने बदलेल, पण नियमित पाणी देणं आणि स्वच्छ पाणी देणं हे नगर परिषदेचं कर्तव्य आणि ते नागरिकांपर्यंत पोहोचलंच पाहिजे, हा त्यांचा हे त्यांचा हक्क आहे, त्यामुळे तो देण्याचं काम आपण करतोय.
भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात गटबाजी आहेत, अशा वेळेत तुमचाही काही ठिकाणी विरोध होऊ शकतो, अशा स्थितीला कसं पाहताय?
हे बघा, भाजपामध्ये गटबाजी असणं हा एक भाग आहे.
वेगवेगळ्या गटामार्फत वेगवेगळी नावं पोहोचवली जात आहेत. मग बैजू घुमरे आणि तुम्ही दोघंच एकटे भाजपात असं असं बोललं जातं, मग कसं ही सगळ्या गटबाजीतून कसं पोखरणार भविष्यातलं निवडणूक?
असं आपण म्हणतो की आपण संविधानात आपल्या डॉ पूज्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालतोय, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला तो अधिकार आहे की मी जर स्वतःला तितकी केपेबल समजते तर मी माझ्या अधिकाराने मी हे कुठलं हे पद किंवा कुठलीही जबाबदारी आपण माझ मागू शकतो. आणि भाजपामध्ये तशी स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने आपापल्या कार्याचा आहे, नक्कीच आहे, हो नक्कीच आहे.
भाजपात लोकशाही आहे, दावा ठोकू शकतो.
भाजपात लोकशाही आहे आणि लोकशाही म्हणण्यापेक्षा भाजपात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान केला जातो, त्याला योग्य त्या पद्धतीने त्याचं त्याला त्याचं जबाबदारी दिली जाते. त्यामुळे हे मला नक्कीच म्हणजे इतक्या वीस तीस वर्षाच्या कालावधीतनं मी नक्की सांगू शकते की भाजपात लोकशाही आहे.
तुम्हाला बाजूला काढण्याचा काही गटाचा प्रयत्न असतो घुमरे परिवाराला, कसं पाहताय मग अन्याय आता सुद्धा करतील त्यावेळेला काही भाजपातली काही कोर कमिटीतली
नाही, मला असं नाही वाटत. हे बघा, पक्ष शेवटी हे सर्व डिसिजन्स हे पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाचं असतं. आता वरिष्ठ नेतृत्व म्हणजे आत्ताच आपल्याकडे जे आलेले आहेत माननीय आमदार सुरेश भाऊ लाड असतील, आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी असतील किंवा आमचे मार्गदर्शक प्रशांतदादा ठाकूर असतील, आमच्या विधानसभेचे अध्यक्ष किरणजी ठाकरे असतील किंवा प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, हे सगळेच प्रत्येक कार्यकर्त्यावरती लक्ष ठेवून असतात.
प्रदेशाध्यक्ष,
कोण काय काम करतो, कोण किती करतं, कोण जनतेमध्ये असतं का, कामाचं ऑडिट भाजप कायम ठेवत असतं.
म्हणजे कामाचं ऑडिट भाजप करतं.
म्हणजे हे फक्त स्थानिक लेवलला नाही, ते वरच्या पातळीवरती सुद्धा होत असतं. प्रत्येकाच्या कामाचं ऑडिट आपल्या पक्ष नेतृत्वाकडे कायम असतं. त्यामुळे पक्ष नेतृत्व नक्कीच विचार करेल आणि योग्य तो निर्णय पक्ष नेतृत्व घेईल.
मला सांगा आता कुणासोबत तुम्हाला युती करायला आवडेल? गेल्या वेळी तुम्ही शिवसेना भाजप एकत्र लढले, थेट नगराध्यक्ष जोशी होता. आता सगळ्या राजकारणामध्ये सगळ्या युत्या ह्या सगळ्या होत आहेत, तुमचं मत काय आहे की आपण कुणासोबत युती करावी? काही लोकांचा आमदारांबरोबर विरोध नाही, पण एक नगरसेवक म्हणून
खरं तर हा प्रश्न माझ्या अखत्यारीबाहेर आहे. म्हणजे हा हा ह्याचं उत्तर देणं की हे माझ्या ह्याच्यातच नाही बसत, हे नेतृत्वाचा विषय. नेतृत्व जे सांगेल की तुम्ही युतीत राहणं किंवा दुसऱ्या इतर कुठल्या बरोबर पक्षात राहणं, कार्यकर्ता म्हणून ते प्रामाणिकपणे पार करणं, कार्यकर्ता म्हणून ने पक्ष नेतृत्वाने आदेश दिलेला पाळणं, हे आत्तापर्यंत घुमरे कुटुंबातल्या दोघांनीही आम्ही केलेलं आहे आणि यापुढेही करत राहू.
हे होते घुमरे मॅडम यांनी सुद्धा सांगितले आगामी काळामध्ये विकासाचा पॅटर्न जो आहे तो अधिकाधिक काम करण्यास संधी मिळेल आणि मी किंवा माझ्या पतीच्या काळामध्ये जो विकास पॅटर्न केला आहे त्यामुळे अनेक विकास कामं केलेले आहेत. ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा थेट नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेविकासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.